दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या एकशे त्र्याण्णवी जयंती राष्ट्रीय स्तरावरील लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ पालघर जिल्हा कमिटीकडून पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय स्तरावरील लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक संजय एम देशमुख यांच्या मार्गदर्शनात जे पी करोतिया यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोईसर विधानसभा आमदार विलास तरे उपस्थित होते. त्यांच्या समवेत शिवसेना उपजिल्हा प्रमुख व उपसरपंच नीलम संखे, शहर प्रमुख अतुल देसाई, अजय दिवे, पंचायत समिती सदस्य संतोष मराठे, सुरेश जाधव, प्रवीण संखे उपस्थित होते. कॅमलिन कंपनीचे जनरल मॅनेजर अजित राणे, टीमाचे पदाधिकारी महेंद्र सिंग, रवींद्र भावसार, अग्निशमन दलाचे अधिकारी पी बी पाटील उपस्थित होऊन पत्रकारितेचे महत्त्व आपल्या भाषणातून सांगण्यात आले. संस्थेचे अध्यक्षीय भाषणात राष्ट्रीय स्तरावरील लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाचे मनोगत सांगण्यात आले.
येथे आपण पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाने निमित्त येथे उपस्थित आहात.
कार्यक्रमात अनेक संघटना संस्थांनी सहभाग घेतला. यामध्ये अनेक वृत्त पत्राचे संपादक आणि प्रतिनिधी उपस्थित होते. त्यामध्ये नीरज राऊत, आरिफ खान, प्रमोद तिवारी, दुर्गेश पाठक, विकास सिंग, प्रवीण पाटील, ए के पांडे, जी के पांडे, जे पी जयस्वाल, पंडित अजित सिंग हेही आवर्जून पत्रकार दिनानिमित्त उपस्थित होते.
हा कार्यक्रम लोकस्वतंत्र पत्रकार संघ या समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेच्या पालघर जिल्हा कार्यकारिणीकडून जिल्ह्यातील आयोजित केलेला आहे.
संस्थेचे कोकण विभाग संघटक पंकज राऊत, श्याम आटे, विठोबा मराठे हेही या कार्यक्रमाकरिता उपस्थित राहिले.
जिल्ह्यातील सर्व पत्रकारांना आजच्या पत्रकार दिनाच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आद्य पत्रकार, मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक दर्पणकार स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांचाही आज जन्मदिन.
या कार्यक्रमाचे आयोजन पालघर जिल्हा कार्यकारिणीने केले होते. त्यामध्ये पालघर जिल्हा सचिव संतोष घरत, संघटक संपत उजाला, खजिनदार विजय बोपर्डीकर, प्रसिद्धी प्रमुख देवेंद्र मेश्राम, कार्यकारी सदस्य सुशांत संखे, स्वप्नील पिंपळे, प्रशांत करोतिया, सुनील मराठे, सादिक शेख या सर्व पदाधिकारी यांच्या अथक प्रयत्नांनी कार्यक्रम संपन्न झाला.
त्यांचा जन्म पत्रकार संघामधले काही होतकरू पत्रकार आहेत, म्हणजे जे खऱ्या अर्थाने या समाजाचं आवाज आहे. आता आपण बघतोय की अठराशे बारा सालीचा जन्म जन्म जांभेकरांचा.
कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन जिल्हा सचिव संतोष घरत यांनी केले आणि अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपन्न झाल्याचे जाहीर केले.
जर आपल्याला असा विषय वाटत असेल तर या विभागाचा आमदार म्हणून नक्कीच.